Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पुण्यातील सिव्हिल कोर्ट मेट्रो स्थानकाबाहेर महाविकास आघाडीकडून आंदोलन करण्यात आलं. शिवाजीनगर ते स्वारगेट या मेट्रो मार्गाच्या उद्घाटनासाठी महाविकास आघाडीचं आंदोलन सुरू असून कार्यकर्ते अतिशय आक्रमक झाले आहेत. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या मार्गाचं उद्घाटन होणार होतं, मात्र पावसामुळे त्यांचा पुणे दौरा रद्द झाला आहे आणि हे उद्घाटनही लांबणीवर पडलं. मात्र त्यामुळे पुण्यातील प्रवाशांचे मोठे हाल होत असल्याचा आरोप यावेळी केला जात आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता राजकीय घडामोडींना वेग आला आहे. याच दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्तही मुंबईत आले असून कोणत्याही क्षणी विधानसभा निवडणुकीच्या तारखेची घोषणा होऊ शकते. भाजपानेही निवडणुकासाठी जोरदार तयारी सुरू केली असून विदर्भ मराठवाड्यानंतर आता भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहांनी मिशन मुंबई ठरवत खास प्लॅनिंग केलं आहे. येत्या एक किंवा दोन ऑक्टोबरला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे मुंबई दौऱ्यावर येणार असून त्यांनी विधानसभेसाठी खास रणनीती आखली आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांची पत्नी मेघा सोमय्या यांनी दाखल केलेल्या अब्रू नुकसानीच्या खटल्यात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना न्यायालयाने दोषी ठरवलं आहे. या प्रकरणी संजय राऊत यांना पंधरा दिवसांची कैद सुनावण्यात आली आहे. तसेच पंचवीस हजारांचा दंडही आकारण्यात आला आहे. शिवडी कोर्टाने हा निकाल दिलाय. हे प्रकरण दोन हजार बावीसचे असून संजय राऊत यांनी मीरा भोईंदर शौचालय प्रकरणात मेघा सोमय्या यांच्यावर आरोप केले होते. आता यावर संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली आहे. या देशात न्याय विकत घेतला जातो, न्याय मिळत नाही. ज्या प्रकारे न्यायव्यवस्थेचे संधीकरण झाले आहे, दबाव टाकला जात आहे, असे संजय राऊत म्हणाले. मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकांचा निकाल आज लागणार आहे. मुंबई विद्यापीठाच्या दहा नोंदणीकृत पदवीधारकांच्या जागांकरिता मंगळवारी चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान पार पडले होते. आज या निवडणुकांची मतमोजणी केली जाणार आहे. या दहा जागांवरील निवडणुकांसाठी एकूण अठ्ठावीस उमेदवार रिंगणात उतरले आहेत. या सिनेट निवडणुकीत ठाकरे गटाची शिवसेना आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्यात थेट लढत होणार आहे. त्यामुळे ठाकरे की भाजपा कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
महाराष्ट्रात परतीचा पाऊस धुमाकूळ घालताना दिसत आहे. रत्नागिरीच्या खेड तालुक्यात तर परतीच्या पावसाचं रौद्ररूप पाहायला मिळत आहे. मुसळधार पावसाने खेडमध्ये जगबुडी नदीच्या पाणी पातळीवर प्रचंड वाढ झाली आहे. पावसामुळे जगबुडी नदीने पाण्याची धोक्याची पातळी ओलांडली आहे. खेडच्या मच्छी मार्केट परिसरात जगबुडी नदीचं पाणी शिरलं आहे. पाऊस सध्या थांबला आहे, पण जगबुडी नदीची वाढलेली पाणी पातळी पाहून स्थानिकांच्या मनात धाकधूक निर्माण झाली आहे. संभाव्य धोका लक्षात घेता प्रशासन सज्ज झालं आहे. प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे. मुंबईतील गुन्हेगारीच्या घटनांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून सामान्य नागरिकांना जीव मुठीत धरून जगायला लागत आहे. त्यातच आता शहरात आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मालवणी येथे एका महिलेच्या पतीने तिच्या चेहऱ्यावर ॲसिड फेकल्याची भयानक घटना घडली आहे. या हल्ल्यात पीडित महिला गंभीर जखमी झाली असून तिला उपचारांसाठी कपूर रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. यामुळे प्रचंड खळबळ उडाली आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी पीक विमा मिळावा तसेच विमा कंपनीवर ब्लॅक लिस्ट करून गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी जिल्हा अधीक्षक कृषी कार्यालयात जाऊन कृषी अधीक्षक मनोज कुमार ढगे यांच्या दालनात विनापरवानगी मुक्काम आंदोलन केल्याप्रकरणी रात्री बुलढाणा शहर पोलिसांनी रविकांत तुपकर यांना ताब्यात घेतले होते. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मनोज कुमार ढगे यांनी बुलढाणा शहर पोलिसात तक्रार दिल्यानंतर शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी कलम एकशे बत्तीस बी एन एस नुसार नऊ वाजताच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाविकास आघाडीकडून आंदोलन करण्यात आलं. पुणे जिल्हा नियोजन समितीच्या मंजूर झालेल्या कामातून महाविकास आघाडीच्या आमदारांना वगळल्याचा आरोप महाविकास आघाडीकडून करण्यात आला आहे. या विरोधात सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वात महाविकास आघाडीच्या आमदारांनी निषेध आंदोलन केलं आहे. आमदार संजय जगताप, संग्राम थोपटे आणि अशोक पवार यांच्या निधीतून वगळल्याचा आरोप करण्यात आला आहे. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पुणे जिल्हा नियोजन समितीवर गंभीर आरोप केले आहेत. चोपडा तालुक्यात सततच्या पावसाने तालुक्यातील पीक परिस्थिती बिकट झाली आहे. त्यातच कापूस आता वेचणीला आला असताना तीन दिवसापासून परतीचा पाऊस तालुक्यात ठिकठिकाणी पडत असल्याने हवा व विजेच्या कडकडाटासह पाऊस असल्याने शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होताना दिसत आहे. कापूस पावसामुळे भिजलेला आहे. भिजून तो कापूस खराब झाला आहे. तसेच कापसाच्या कैऱ्या देखील अतिपावसामुळे खराब झाल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणावर घट होणार आहे. सरकारने परिस्थितीनुसार ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.